सध्या भाद्रपद महिना चालू आहे आणि पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये आपल्या आजोबा जे आपल्या कुटुंबातील जुने व्यक्ती वारलेले असतात यांना नैवेद्य दाखवतात. दरम्यान अनेक गावागावामध्ये कावळा दिसतच नाही. बरेच ठिकाणी कावळे कमी झालेले आहेत. त्यामुळे जो नैवेद्य दाखवता त्याला कावळा शिवत नाही. परंतु एका व्यक्तीने चक्क कावळा पाळलेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, कारण त्या व्यक्तीकडे अनेक लोक जात आहे आणि पाळलेला कावळा त्या नैवेद्याला शिवला म्हणजे घास घेतला असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे या व्यक्तीकडे मोठ्या प्रमाणामध्ये घास घेऊन येणाऱ्या नागरिकांची गर्दी झालेली आहे. हा व्हिडिओ आपण समोर बघत आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
धरा हे दयावर मारा बाबा, दयावर मारा बाबा. हा.
त्या पिंडांना लावा.
बाबा ते पिंडांना लावा. बाबा ते बरोबर बाबा इथे घ्या, लावा त्या पिंडांना लावा. लावा ना भाऊ.
10-10 रुपये ठेवा रे, 10-10 रुपये ठेवा, 10-10 रुपये ठेवा. एक क्वार्टर द्या त्यांना.
क्वार्टर घेशील लगेच.